संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. विदर्भात कोळशाची खाण, अडाणींचं बसवाय बस्तान भजनाच्या माध्यमातून मत कुणकीत निषेध, वर्मावर नेमके बोट. या शक्तिपीठ हायवेने आम्ही झालोय हैराण, या देवेंद्र फडणवीसने रचलंय आमचं सरण या भजनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करत मत कुणकी येथील मोजणी तिसऱ्या दिवशीही बंद पाडली. दिवसभर टाळ मृदुंगाच्या गजरात शेतकऱ्यांनी भजन कीर्तन म्हणत शासनाचा निषेध करत कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केला. गेल्या तीन दिवसापासून मतकुणकी येथे शासकीय कर्मचारी मोजणीसाठी येत आहेत, मात्र तिन्ही दिवस शेतकऱ्यांनी मोजणी होऊ दिली नाही. शुक्रवारी दिवसभर ज्ञानबा तुकारामचा गजर करत सांप्रदायिक भजने तर गायलीच, मात्र अमोल पाटील याने तयार केलेली सामाजिक आणि शक्तिपीठच्या समस्यावर तयार केलेली भजने सादर करून जोरदार निषेध व्यक्त केला. या भजनाला उपस्थितांनी दाद दिली. यावेळी महेश खराडे, उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, अरुण पाटील, अमोल पाटील, उत्तम रणवरे, मनोज पाटील, धनाजी चव्हाण, राहुल नलवडे, सुनील पवार, मोहन गव्हाणकर, नवनाथ मोरे, सुजित नलवडे, विजय माने आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फडणवीसान आमचं रचलं या चरण. फडणवीसान आमचं रचलं या चरण. या शक्तिपीठ हैवान. आम्ही झालो रे हैराण. आम्ही झालो रे हैराण.